नमस्कार मित्रांनो, Film talk मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, Navra Maza Navsacha 2 हा सिनेमा मी बघून नुकताच आलोय आणि मी सांगतो सिनेमा एकदम जबरदस्त वाटला, एंटरटेनिंग वाटला आणि विथ फॅमिलीसोबत जाण्यासारखा हा सिनेमा 100% आहे. मित्रांनो, सिनेमा कसा आहे, याची स्टोरी काय हे तर मी तुम्हाला पुढे सांगेलच, पण तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण मी तुम्हाला असा काही किस्सा सांगेल जे ऐकून तुम्ही सिनेमा बघायला नक्कीच जाणार आहात. मित्रांनो, Navra Maza Navsacha 2 हा सिनेमा फक्त सिनेमा नसून आपल्या महाराष्ट्रातील जनतेसाठी हा एक सण आहे, मी असं म्हणेल. कारण मित्रांनो, आपले लेजेंडरी कलाकार म्हणजे sachin pilgaonkar सर आणि अशोक मामा हे आपल्याला परत एकदा मोठ्या पडद्यावरती सोबत बघायला मिळत आहेत आणि ही संधी तुम्ही नक्कीच सोडू नका, ही माझी तुम्हाला विनंती असेल. कारण हा सिनेमा बघून नाही का मी तर असंच म्हणतो भाई, पैसा वसूल सिनेमा आहे. कारण मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. माझ्या शेजारी एक आजी बसलेल्या होत्या, त्या सिनेमा बघत होत्या आणि त्यांचा नातू किंवा त्यांचे मुलगा असेल मे बी, मला एक कन्फर्म माहीत नाही, पण ते दोघे तिथं बसलेले होते शेजारी. तर ते जे सिनेमा बघत असताना मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस पण अशोक मामाची एंट्री व्हायची ना, त्या आजी मोठ्या नसायच्या अक्षरशः, कारण त्यांचा तो फेवरेट कलाकार होता, मला ते समजलं. ज्या ज्यावेळेस पण त्यांना अशोक मामा दिसत होते त्या नुसते हसत होत्या. ज्यावेळेस सिनेमा झाला मी त्यांच्यासोबतच्या मुलाला विचारलं की बाबा आजी खूपच खुश होत्या, तर तो मला लिटरली म्हणाला की मी आजीला 2 ते 3 वर्षापासून हसताना बघितलंच नव्हतं, मी त्यांना आज हसताना बघतो. मग यावरून तुम्हाला समजत असेल की सिनेमा कसा आहे. मी तुम्हाला सांगतो की सिनेमा वाईट असेल, चांगला असेल, त्याचे काही निगेटिव्ह पॉईंट असेल, पण ह्या सगळ्या गोष्टी आपण स्किप करायच्या असतात ज्यावेळेस आपल्याला सिनेमा एक आनंद देऊन जातो. आता सिनेमाची स्टोरी सांगायचं झालं तर थोडक्यात मी तुम्हाला सांगतो की सिनेमाची जी पहिला पार्ट होता, सेम टू सेम दुसऱ्या पार्टमध्ये पण तोच कॉन्सेप्ट आहे. म्हणजे बसच्या जागी फक्त ट्रेन आहे, बाकी ज्या गोष्टी फर्स्ट पार्टमध्ये होत होत्या, एक एक स्टॉपला एक एक माणूस चढत होतं, त्याच टाईपमध्ये पण हा सिनेमा आहे आणि या सिनेमात पण तुम्हाला तेच तेच बघायला मिळेल. पण मित्रांनो, मी खरंच सांगतो, सिनेमा बघताना कुठेही बोर झाला नाही. गाणे थोडेफार आहेत जी तुम्हाला बोर करू शकतात, पण सिनेमा बघताना कुठेही बोर झाला नाही. आणि तुम्ही सगळ्या फॅमिलीसोबत गेलं ना सिनेमा बघायला तर तुम्हाला कोणीही असं म्हणणार नाही की सिनेमा खूप बोर होता किंवा खूप पानसट वाटलं, आम्हाला हे आवडलं नाही ते आवडलं नाही, कोणीही म्हणणार नाही. फक्त जी आताची जनरेशन आहे, जी 18-19 वर्षाची, तर त्यांना मे बी हा सिनेमा नाही आवडणार, पण ज्यांना माहिती आहे अशोक मामा कोण होते, sachin pilgaonkar सर हे कोण आहेत, त्यांना हा सिनेमा नक्कीच आवडेल. तर मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यात सांगेल की हा सिनेमा एकदम जबरदस्त आहे, तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत बघू शकता. आणि मित्रांनो, सिनेमामध्ये निगेटिव्ह पॉईंट पण आहेत, पण आपले लेजेंडरी कलाकार जर परत एकदा मोठ्या पडद्यावरती आपल्याला बघायला मिळत आहे तर ह्या गोष्टी आपण स्किप करायला पाहिजे आणि सिनेमा फक्त एन्जॉय आणि एंटरटेनमेंटसाठी बघायला पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगेल की मी ज्यावेळेस थिएटरमध्ये होतो, थिएटर संपूर्ण हाऊसफुल होतं, कुठेही बसायला जागा नव्हती आणि त्याच्या येणारे नंतरचे जे शो होते ते पण हाऊसफुलच होते. तर मित्रांनो, हे सगळं बघून नाही का दिल असं खुश खुश आणि गार्डन गार्डन होऊन जातं. मी तुम्हाला रेकमेंड करेल की हा सिनेमा तुम्ही नक्की बघा आणि विथ फॅमिलीसोबत बघा, खूप एन्जॉय कराल तुम्ही. एंटरटेनमेंट भरपूर आहे त्याच्यामध्ये, काही सोशल मेसेज पण तुम्हाला देण्यात आलेले, पण घरी बसण्यापेक्षा एक सण म्हणून आपण हा सिनेमा सेलिब्रेट केला पाहिजे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही जर सिनेमा बघून आला असेल तर तुमची प्रतिक्रिया कळवा. तर सिनेमा बघायला जाता ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आल्यानंतर पण सांगा की तुम्हाला सिनेमा कसा वाटला. धन्यवाद.